गुरुजी Pandit Pradeep Mishra जी यांच्या द्वारा कवर्धा, छत्तीसगड येथे 5 दिवसीय शिवमहापुराण कथा 6 नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे. मार्गशीर्ष महिन्यात सुरू झालेली ही पावन कथा आपण 6 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत ऐकू शकता. आज 7 नोव्हेंबर दुसऱ्या दिवशीची कथा पूर्ण झाली आहे. आजच्या कथेमध्ये गुरुजींनी 3 अगदी नवीन उपाय आणि 13 महत्त्वाच्या माहितीच्या गोष्टी सांगितल्या आहेत. या सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. जर तुम्ही कोणत्याही कारणाने आजची कथा ऐकू शकला नसाल तर काळजी करू नका. या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण कथेचा सारांश मिळणार आहे. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण एकही उपयुक्त माहिती चुकू नये. पहिली विशेष माहिती, गुरुजी म्हणाले, मंदिरात दान देणे, गोशाळेत दान देणे, भूमिदान, वस्त्रदान, अन्नदान, संपूर्ण दान या सर्व दानांमध्ये सर्वोत्तम दान म्हणजे जलदान आहे. पाण्याचे दान हे सर्वात पुण्याचे आहे. दुसरी विशेष माहिती, गुरुजी म्हणाले, चांगली बुद्धी, चांगला व्यवहार, चांगला व्यापार, चांगले कुटुंब, चांगले मन हे सर्व शिवकृपेशिवाय प्राप्त होत नाही. जर हे तुमच्याकडे आहे तर समजून घ्या की तुमच्यावर महादेवाची कृपा आहे. तिसरी विशेष माहिती, नवीन उपाय म्हणजे गुरुजी म्हणाले, जर तुम्ही बोर, विहीर किंवा बोरिंग करत असाल आणि पाणी कमी मिळत असेल किंवा अजिबात नसेल तर एक सोपा उपाय करा. भोलेनाथाला मनापासून प्रार्थना करा, हे भोलेनाथ, जर मी तुम्हाला शुद्ध मनाने जल अर्पण केले असेल तर त्या जलाचा एक अंश गंगा मातेला सांगून या ठिकाणी उतरवा. जर तुम्ही वर्षभर किंवा 1.5 वर्ष सतत जल अर्पण केले असेल तर हा उपाय नक्की करा. जरी तुम्ही फक्त सोमवार किंवा एखाद्या विशेष दिवशी जल चढवत असाल तरीही तुम्ही म्हणू शकता, जर मी निर्मळ भावनेने जल अर्पण केले असेल तर त्या जलाचा अंश गंगा मातेला सांगून या ठिकाणी आणा. असा भाव ठेवून प्रार्थना केली तर लाभ नक्कीच मिळतो. चौथी विशेष माहिती, गुरुजी म्हणाले, शिवमंदिराकडे जाण्यासाठी घेतलेला प्रत्येक पाऊस म्हणजे अश्वमेध यज्ञाचे फळ. म्हणजेच तुम्ही जितके पावले चालून मंदिरात किंवा कथा पंडालात जाता तितके यज्ञफळ तुम्हाला मिळते. पाचवी विशेष माहिती, गुरुजी म्हणाले, प्रेम आणि उधार हे दोन्ही प्रत्येकाला देऊ नयेत.
ज्याच्यावर पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर प्रेम करावे आणि त्यालाच उधार द्यावे. 50 रुपयेच्या पेट्रोलवर आणि 30 रुपयेच्या चाऊमिनवर प्रेम करू नका, ते चुकीचे आहे. 1000 वेळा विचार करून प्रेम करा, 1000 वेळा विचार करूनच उधार द्या. सहावी विशेष माहिती. उषाजी पत्र घेऊन आल्या. त्यांनी लिहिले, माझा मुलगा 4 वर्षाचा आहे, पण बोलू शकत नव्हता, चालत नव्हता, काही समजत नव्हते. डॉक्टरांनी सांगितले की बुद्धी योग्यरित्या कार्य करत नाही. मी तुमची कथा ऐकते. माझ्या पतीने सिहोरवरून रुद्राक्ष आणला. तो रुद्राक्ष जलपिंडीवर अर्पण करून मुलाला देत गेले. आज मुलगा बोलतो, चालतो, शाळेत जातो आणि स्वतः मंदिरातही जातो. हे ऐकून पंडालात टाळ्यांचा गजर झाला. सातवी विशेष माहिती. गुरुजी म्हणाले, 2 दान आयुष्यात नक्की करा. एक, पाण्याचे दान. घरात आलेल्या पाहुण्यांना पाणी न देता कधीही पाठवू नका. 2, नामदान. घरात आलेल्या पाहुण्यांना श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय श्रीराम किंवा जय श्रीकृष्ण असे काहीतरी अवश्य बोला. आठवी विशेष माहिती. श्वेता ठाकूरजी पत्र घेऊन आल्या. त्यांनी लिहिले, माझा भाऊ 14 वर्षापासून घर चालवत होता, पण व्यवसायात प्रगती नव्हती. आम्ही कथा ऐकायला लागलो, उपायांची पुस्तिका घेतली आणि सांगितलेले उपाय केले. माझा भाऊ मंदिरात जाऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहू लागला. लोक म्हणू लागले, हा वेडा झाला का? पण बाबा कृपावंत झाले. आता त्याचा व्यवसाय उत्तम चालतो, शोरूम उघडला आहे. बाबांनी त्याचा हात धरला आहेत. हे ऐकून संपूर्ण पंडालात हर हर महादेवचा नाद झाला. नववी विशेष माहिती. बहुरा देवगिनजी पत्र घेऊन आल्या. त्यांनी लिहिले, माझ्या नवऱ्याच्या गळ्यातून आवाज निघेनासा झाला. डॉक्टरांनी कॅन्सर सांगितला. काहीच उपाय नव्हता. आम्ही सिहोरहून रुद्राक्ष आणला आणि रोज शिवलिंगावर अर्पण करून त्याला जल आचमन करायला दिला. आज ते पूर्ण बरे झाले आहेत. आवाज पुन्हा आला आहे. बाबा कृपावंत आहेत. दहावी विशेष माहिती. विशेष उपाय. गुरुजी म्हणाले, जर स्त्रीचा गर्भ टिकत नाही किंवा संतान सुख मिळत नाही तर नंदीश्वर महादेवाचे स्मरण करा. नंदीवर 7 बेलपत्र अर्पण करा. घरात मूंग आणि तांदूळ शिजवून त्यावर एक बेलपत्र ठेवा आणि कोणत्याही बैलाला किंवा वृषभाला जेव्हा तुम्ही खायला द्याल तेव्हा मनातल्या मनात नंदीश्वर महादेवाचे नामस्मरण करा. हा उपाय केल्याने गर्भ पूर्ण आणि स्वस्थ येतो हे निश्चित आहे.
बेलपत्र नंदीच्या शिंगाच्या मागच्या उठलेल्या भागावर अर्पण करायचे आणि बेलपत्राची दंडी नंदीच्या शेपटीकडे ठेवायची. 11वी विशेष माहिती. तुलेश्वरजी पत्र घेऊन आल्या. त्यांनी लिहिले, 17 वर्षे संतान सुख नव्हते. एके दिवशी चॅनल बदलताना तुमची कथा ऐकली. पशुपती व्रत केले. नंदीला मूंग तांदूळ खायला दिले आणि 17 वर्षांनी मला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्या आनंदाने कथा पंडालात आल्या. 12वी विशेष माहिती. एका भक्ताने पत्रात लिहिले, माझे दोन्ही हात नाहीत. मुलींचे लग्न करायचे होते. काहीही साधन नव्हते. मी दूध विकतो, पण रोज मंदिरात जाऊन जल चढवतो. बाबा कृपेने माझ्या दोन्ही मुलींचे लग्न अतिशय थाटात झाले. बाबा दयाळू आहेत, कृपाळू आहेत. 13वी आणि अंतिम विशेष माहिती. गुरुजी म्हणाले, जर जीवनात दुःख, संकट, त्रास खूप असेल तर हा नवीन उपाय करा. डाव्या हातात एक बेलपत्र घ्या, त्यावर उजवा हात ठेवा. नंदीश्वर महादेवाचे नाव स्मरण करा आणि 7 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र म्हणा. नंतर ते बेलपत्र नंदीवर अर्पण करा. बेलपत्रांची पानं नंदीच्या मुखाकडे आणि दंडी शेपटीकडे ठेवा. असे केल्याने दुःख कमी व्हायला सुरुवात होते, कारण शिव स्वतः तुमचा हात धरतात. पुढील कथा माहिती गुरुजींनी सांगितले. ही सर्व माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.